नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत नेपाळ सीमेवर आंदोलकांना पांगवण्यासाठी नेपाळी पोलिसांच्या गोळीबारात एका भारतीय युवकाचा मृत्यू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून चिंता व्यक्त. पाकिस्तानकडून युद्धबंदीचं पुन्हा उल्लंघन, गुरेज सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेजवळ केलेल्या गोळीबारात दोन जवान शहीद, भारताकडून चोख प्रत्युत्तर. मनरेगा योजनेची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. आणि कल्याण डोंबिवली कोल्हापूर महानगरपालिकेच्या निकालानंतर सत्ता समीकरणांना वेग, कोल्हापूरमध्ये सोळा नोव्हेंबरला महापौर निवडणूक. आणि आता सविस्तर वृत्त. नेपाळमध्ये सुरू असलेल्या मधेसी आंदोलनादरम्यान भारत नेपाळ सीमेवर नेपाळी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात एका भारतीय युवकाचा मृत्यू झाला. भारत नेपाळ सीमेवर ठिय्या आंदोलन करणाऱ्यांना पोलिसांनी काल बळाचा वापर करून हटवलं होतं आणि भारत नेपाळ सीमेवर बीरगंज रक्सौल इथला मार्ग खुला केला होता. मात्र त्यानंतर परिस्थिती आणखी चिघळल्यानंतर नेपाळी पोलिसांनी गोळीबार केला. या गोळीबारात बिहारमधल्या रक्सॉल इथल्या आशिष राम या एकोणीस वर्षांच्या युवकाचा मृत्यू झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेची गंभीर दखल घेत नेपाळचे पंतप्रधान के पी ओली यांच्याकडे याबाबत चिंता व्यक्त केली. या युवकाच्या मृत्यूबद्दल मोदी यांनी दुःख व्यक्त केलं असून नेपाळ सरकारनं या घटनेची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. नेपाळमधल्या परिस्थितीवर भारत लक्ष ठेवून आहे आणि तिथल्या राजकीय समस्यांची हाताळणी अतिशय काळजीपूर्वक करण्याची गरज असल्याचं मत भारताचे नेपाळमधले राजदूत दीप कुमार उपाध्याय यांनी व्यक्त केलं आहे. पाकिस्तानकडून काल पुन्हा एकदा युद्धबंदीचं उल्लंघन करण्यात आलं. जम्मू काश्मीरच्या गुरेज सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेजवळ काल दुपारी पाकिस्तानी सैनिकांनी गोळीबाराला सुरुवात केली. पाकिस्तानच्या या गोळीबारात दोन भारतीय जवान शहीद झाले आहेत. पाकिस्तानकडून भारतीय सीमा सुरक्षा दलाच्या चौक्यांना लक्ष्य करून गोळीबार करण्यात आला. भारताकडून या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. या हल्ल्यामागे घुसखोरीचा हेतू असल्याची शक्यता लष्कराच्या अधिकाऱ्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या ध्वजबैठकीदरम्यान पाकिस्तानकडून वारंवार होणाऱ्या युद्धबंदीबाबत भारतानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मनरेगा अंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची अंमलबजावणी योग्य पद्धतीने करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाला दिले आहेत. या योजनेअंतर्गत मजुरीचे पैसे लाभार्थ्यांना वेळेवर देण्यात यावेत असं न्यायालयानं सांगितलं आहे. मनरेगा योजनेमध्ये मजुरीचे पैसे वेळेवर दिले जात नसल्याचं सांगत या योजनेची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं होत नसल्याचा आरोप करणारी जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. या याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले.
तरुणांना दहशतवादापासून परावृत्त करण्यासाठी दहशतवादविरोधी धोरणाचा सर्वोत्तम आराखडा पोलीस दलानं सादर करावा, त्यावर राज्य सरकार योग्य ती कार्यवाही करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत पोलीस मुख्यालयात आयोजित केलेल्या तीन दिवसीय कार्यशाळेचं उद्घाटन करताना ते काल बोलत होते. दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी पोलीस दलानं समाजातल्या सर्व घटकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करावा असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी सबका साथ सबका विकास हा विचार महत्त्वाचा असून त्यासाठी समाजातील सर्व समुदायात शांतता आणि सलोख्याचं वातावरण असणं आवश्यक आहे असंही त्यांनी सांगितलं. राज्यातल्या एकवीस जिल्ह्यातल्या दोन हजार एकशे चोपन्न ग्रामपंचायत निवडणुकीची मतमोजणी आज होणार आहे. तसंच तीन नगरपरिषदा, बासष्ट नगरपंचायतींची मतमोजणी काल झाली. नगरपंचायतीच्या एकूण दोन हजार नऊशे चौऱ्याहत्तर जागांपैकी सातशे त्र्याहत्तर जागांचे निकाल काल जाहीर झाले. भाजपाचे एकशे शहात्तर उमेदवार विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसनं एकशे छप्पन्न जागांवर विजय मिळवला तर काँग्रेसच्या पारड्यात एकशे तीस जागा आल्या आहेत. शिवसेनेला शहाऐंशी जागा मिळाल्या तर एकशे सात जागांवर अपक्ष विजयी झाले आहेत. जालना जिल्ह्यातल्या चार नगरपंचायतीच्या एकूण अडुसष्टपैकी राष्ट्रवादी काँग्रेसनं अठ्ठावीस जागा जिंकल्या तर शिवसेनेला तेरा आणि भाजपाला नऊ जागा मिळाल्या आहेत. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महापालिकांच्या निकालानंतर या ठिकाणी त्रिशंकू अवस्था असल्यानं सत्ता स्थापनेसाठी पक्षांकडून चाचपणीला सुरुवात झाली आहे. त्यासाठीच्या सत्ता समीकरणांचा आता वेग वाढू लागला आहे. कोल्हापूरमध्ये सोळा नोव्हेंबरला महापौरपदासाठी निवडणूक होणार असून कल्याण डोंबिवली महापालिकेत हीच निवडणूक दहा ते तेरा नोव्हेंबर दरम्यान होणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत सर्वाधिक बावन्न जागा मिळवत शिवसेना सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी शिवसेनेला बहुमतानं हुलकावणी दिली आहे. त्याखालोखाल भारतीय जनता पार्टीला बेचाळीस जागा मिळाल्या असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला नऊ जागांवर समाधान मानावं लागलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मतदारांनी जोरदार धक्का दिला असून काँग्रेसला चार तर राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त दोन जागा मिळाल्या आहेत, तर एमआयएमला एक जागा मिळवण्यात यश मिळालं आहे. बहुजन समाज पक्षाला फक्त एक तसंच अपक्षानं नऊ जागा मिळाल्या आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेच्या एक्क्याऐंशी जागांपैकी काँग्रेसला सर्वाधिक म्हणजे सत्तावीस जागा मिळाल्या असल्या तरी काँग्रेसच्या जागांमध्ये गेल्या निवडणुकीच्या तुलनेत घट झाली आहे. भारतीय जनता पार्टी आणि ताराराणी आघाडीने मिळून बत्तीस जागा जिंकल्या असून त्यापैकी भाजपाला तेरा तर ताराराणी आघाडीनं एकोणीस जागा जिंकल्या आहेत. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला पंधरा जागा मिळाल्या आहेत. शिवसेनेला अवघ्या चार जागांवर समाधान मानावं लागलं तर अपक्षांनी तीन जागांवर विजय मिळवला आहे. या दोन्ही महानगरपालिकांमध्ये कोणालाही स्पष्ट बहुमत मिळालं नसल्यामुळे सत्ता समीकरणं जुळवण्यासाठी आता वेगानं हालचाली सुरू होतील. मुंबईतील नागरिकांना दिवाळीपूर्वी अन्नधान्य उपलब्ध करून देण्यासाठी शिधा वाटप प्रक्रिया सुरळीत करावी असे निर्देश मुंबईचे पालकमंत्री विनोद तावडे यांनी काल दिले. मुंबई उपनगर जिल्हा नियोजन समितीची बैठक वांद्रे इथल्या चेतना महाविद्यालयात तावडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकाऱ्यांनी मुंबई उपनगरातील शिधा वाटप कार्यालय, शिधा वाटप दुकानं याबाबतचा आढावा घ्यावा आणि संबंधित यंत्रणांना शिधा वाटप प्रक्रिया सुरळीत करण्याबाबत सूचना द्याव्यात असे निर्देशही तावडे यांनी दिले.
अन्नधान्याच्या वाढलेल्या किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी आयात डाळी आणि तेलबियांच्या साठ्यावर घातलेले निर्बंध शिथिल करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी मुंबईत वार्ताहरांना ही माहिती दिली. अन्नधान्याच्या किमती वाढल्यानंतर त्यांचा काळाबाजार होऊ नये या हेतूने हे निर्बंध सरकारने घातले होते. मात्र मोठ्या प्रमाणावर आयात केलेला साठा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे निर्बंध शिथिल करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. या निर्णयानंतर बंदरामध्ये पडून असलेला धान्यसाठा खुल्या बाजारात विकता येणार आहे. जागतिक तापमान वाढीसाठी कारणीभूत असणाऱ्या गोष्टीत भारताचा वाटा फक्त तीन टक्के आहे. त्यामुळे आपण या समस्येचा भाग नसून आपल्याला केवळ उपाययोजनांचा भाग व्हायचं आहे. प्रदूषण आणि कार्बन उत्सर्जनाची जगभरातली पातळी कमी व्हावी यासाठी भारत प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. बीडमध्ये भारतीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमात ते काल बोलत होते. मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना सिंचनाच्या सोयी उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान सिंचन योजना उपयुक्त ठरेल असंही ते म्हणाले.
नापिकीमुळे. नापिकी का? पाणी नाही म्हणून. पाणी का नाही? सिंचन नाही म्हणून. सिंचन का नाही? कारण सिंचनाचा पैसा धरणात किंवा कालव्यात जायच्या ऐवजी खिशात गेला म्हणून. हे त्याचं खरं उत्तर आहे.
ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. वातावरणातल्या रासायनिक बदलांचा शेतीवर होणारा परिणाम या विषयावर पुण्यात कालपासून परिषद सुरू झाली. तीन दिवस चालणाऱ्या या परिषदेत चौदा देशातले शास्त्रज्ञ, अभ्यासक आपले संशोधनात्मक प्रबंध सादर करत आहेत. जागतिक हवामान संघटना, संयुक्त राष्ट्रसंघाच्या कृषीविषयक हवामान अंदाज विभागाचे प्रतिनिधी आणि आशियासह इतर देशातील रसायन आणि कृषी संशोधक या परिषदेसाठी पुण्यात दाखल झाले आहेत. या परिषदेतून येणारे निष्कर्ष सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त ठरतील असं जागतिक हवामान खात्याच्या कृषीविषयक हवामान अंदाज विभागाचे प्रमुख रॉबर्ट स्टीफन्स्की यांनी सांगितलं. मराठवाड्यातल्या बँकांच्या अडचणी तसंच वित्तीय सेवा यांचा अभ्यास करण्यासाठी संसदीय वित्त समितीची बैठक काल औरंगाबाद इथं पार पडली. दुष्काळ आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर बँकांनी कृषीपूरक धोरण अंमलात आणण्याची गरज असल्याचं मत बैठकीत मांडण्यात आलं. खासदार वीरप्पा मोईली यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला लोकसभेचे एकवीस तर राज्यसभेचे दहा खासदार उपस्थित होते. समितीनं बँकांचे प्रतिनिधी, नाबार्ड तसंच राज्य सरकारच्या प्रतिनिधींशी पीक विमा तसंच ग्रामीण बँकिंग यासारख्या विषयांवर चर्चा केली. राज्यातल्या अनेक जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असताना केवळ नजर आणेवारी करून चुकीच्या माहितीवर जे अधिकारी शेतकऱ्यांना शासकीय मदतीपासून वंचित ठेवत आहेत अशा अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करणार असल्याची माहिती विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी बुलडाणा जिल्ह्यातल्या चिखली इथं दिली. एल्गार शेतकरी मेळाव्यात ते काल बोलत होते.
दुष्काळी परिस्थितीमुळे हताश झालेल्या शेतकरी बांधवांनी टोकाची भूमिका घेऊन आत्महत्येचा मार्ग अवलंबू नये असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. चिखली तालुक्यातल्या बोराळा गावातल्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांची भेट घेऊन विखे पाटील यांनी आर्थिक मदत देऊ केली. अॅग्रो वर्ल्डच्या वतीनं अहमदनगर इथे आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनाचा काल समारोप झाला. गेले चार दिवस सुरू असलेल्या या प्रदर्शनाचा नगर जिल्ह्यासह बाहेरील शेतकऱ्यांनीही लाभ घेतला. छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांना परवडणारी आधुनिक कृषी यंत्र आणि अवजारांच्या उपयुक्ततेची माहिती या प्रदर्शनात शेतकऱ्यांना मिळाली. या प्रदर्शनात आधुनिक कृषी यंत्रांची निगा कशी राखायची तसंच दुरुस्ती कशी करायची याचं शेतकऱ्यांना प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन करण्यात आलं. रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळामार्फत परिनिरीक्षणाची प्रक्रिया लवकरच ऑनलाईन करण्यात येणार असल्याची माहिती रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाचे अध्यक्ष अरुण नलावडे यांनी दिली. काल मंडळाच्या मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या ऑनलाईन प्रक्रियेमुळे वेळ आणि शक्ती वाचण्याबरोबरच तात्काळ प्रमाणपत्र मिळण्यास मदत होणार आहे. रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाची नुकतीच पुनर्रचना करण्यात आली आहे. अपना बँक संचालक मंडळाच्या वतीनं मुंबईत काल एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अपना बँकेचे अध्यक्ष दत्ताराम चाळके यांचा सत्कार करण्यात आला. बँकिंग फ्रंटियरच्या वतीनं देशातल्या बलाढ्य सहकारी बँकांमधून उत्कृष्ट चेअरमन या पुरस्कारानं दत्ताराम चाळके यांना गौरवण्यात आलं. या निमित्तानं अपना बँकेच्या वतीनं ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यशवंत क्षीरसागर यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार निळू दामले यावेळी उपस्थित होते. नागपूर इथे सतराव्या लेखिका नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. पद्मगंधा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित या तीन दिवसीय नाट्य महोत्सवात लेखिकांनी लिहिलेल्या नाटकांची मेजवानी नागपूरकरांना मिळणार आहे. सुप्रसिद्ध नेपथ्यकार आणि प्रकाश योजनाकार प्राध्यापक गणेश नायडू यांच्या हस्ते काल या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. मंगला नाफडे लिखित हतबल स्त्रीची कहाणी असलेलं चूक कोणती हे दोन अंकी नाटक यावेळी सादर करण्यात आलं.
काय मस्त संसार आहे.
सातारा जिल्ह्यातल्या सज्जनगडावर राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा घेण्यात आली. राज्यभरातून आलेल्या सव्वाशे मल्लांच्या कुस्त्यांचा फड इथे रंगला. या कुस्त्या पाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून कुस्ती शौकीनांनी गर्दी केली होती. सज्जनगड देवस्थान, भिडे गुरुजींचं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि सातारा तालीम संघाच्या वतीनं ही स्पर्धा घेण्यात आली. सज्जनगडावर आता कुस्त्यांचे फड रंगणार आहेत. रामदास स्वामींचे शिष्य श्रीधर स्वामी यांनी एकोणीसशे चाळीस सालापर्यंत सज्जनगडावरच्या पाठशाळेत विद्यार्थी मल्ल तयार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते कर्नाटकमधल्या वरदपूर इथे वास्तव्याला गेल्यानं गडावरचा आखाडा बंद पडला. मात्र त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन शहाजीबुवा रामदासी यांनी कुस्तीचे आखाडे सुरू केले आहे. सालाबादाप्रमाणे यावर्षीही वांद्रा इथे हजरत जाफर शाह मस्तान बाबा र अ उर्फ कादरी अल रिफाई यांचा दरगाह शरीफमधून संदल मुबारक उठवण्यात आला. याप्रसंगी मुस्लिम बांधव नमाज, कुराण शरीफ, नातिया कलाम, भक्तिगीतं, रिफाई यांचं पठण करत जातं. बाबांच्या दर्शनाकरता सर्वधर्मीय बांधव उपस्थित असतात. हवामान. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकण, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज पुणे हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत नेपाळ सीमेवर आंदोलकांना पांगवण्यासाठी नेपाळी पोलिसांच्या गोळीबारात एका भारतीय युवकाचा मृत्यू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून चिंता व्यक्त. पाकिस्तानकडून युद्धबंदीचं पुन्हा उल्लंघन. गुरेज सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेजवळ केलेल्या गोळीबारात दोन जवान शहीद. भारताकडून चोख प्रत्युत्तर. मनरेगा योजनेची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. आणि कल्याण डोंबिवली कोल्हापूर मनपाच्या निकालानंतर सत्ता समीकरणांना वेग. कोल्हापूरमध्ये सोळा नोव्हेंबरला महापौर निवडणूक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.